युट्यूबर मित्र भेटलाय आणि त्याचे मित्र आले, मित्रांनी त्याला कामाला लावलंय. बघा सगळेजण खात आहेत. चांगला कापलाय त्याला पूर्ण, पैसे खतम. अरे वडो कसा रे, एकदम भारी आहे ना. बाबू पण खाता. बाबू वडो कसा कसा लाजता बाबू.
आज इथे उपस्थित ग्रामस्थ आणि बघायचं म्हणजे महाराष्ट्राचा विकास म्हणजे अप्रतिम असा झालेला आहे. आता आमदार खासदार पैसे खातात ते खाऊ दे. आता त्यांचं म्हटलं तर चोर हे सगळेच आहे, आम्ही पण चोर आहे. आता सामान्य माणूस काजी चोर, आ, आंबे चोर, भंगार चोर, असे चोर. आम्ही कसे पैशाचे चोर. आता आम्हाला म्हणतात तुम्हाला शिडी लावणार, आता आम्हाला ईडी लावणार आहे तर आम्ही शिडी लावणार नाही काय? आता हे साताऱ्यामध्ये पावसाळा, आता हे काय म्हणजे सगळं राजकारण सगळं पैसे खाण्याचं प्रकार केलेलं आहे.
Thank you very much. Makarand Anaspure तुम्ही बघला असाल गाढवाचं लग्न, तुम्ही बघला असाल पिक्चर गाढवाचं लग्न. आपल्या गंगेला बोलवतोय, कुठं चालली रंभा? अबो बबो गंगे मला सोडून स्वर्गात चालली की काय, मला समजन असं झालंय, तू चालली तरी कुठं? Thank you very much. एक कविता आहे मराठी, मी स्वतः लिहिलेली. माई जो म्हणता आमच्या कोकणात काय नाही, माई जो म्हणता आमच्या कोकणात काय नाही, आंबो फणस काजी, आंबो फणस काजी आईन किंजळ नराम, आंबो फणस काजी आईन किंजळ नराम, जाळीत पाय घालतय तर ससो टाक्कन उडी मारता, जाळीत पाय घालतय तर ससो टाक्कन उडी मारता. आणि माई जो म्हणता आमच्या कोकणात काय नाही, आणि माई जो म्हणता आमच्या कोकणात काय नाही. ही मुंबईची बिर्याणी, ही मुंबईची बिर्याणी नुसती बोटा चाटातच राव हवी, ही मुंबईची बिर्याणी बोटा चाटातच राव हवी. आणि माईजो म्हणता आमच्या कोकणात काय नाही, आणि माईजो म्हणता आमच्या कोकणात काय नाही. ह्यो मालवणचो खारो बांगडो, ह्यो मालवणचो खारो बांगडो मनकटा एवढो लांब, ह्यो मालवणचो खारो बांगडो मनकटा एवढो लांब, ही मोठी कडे घ्यायची तेल वाटायचा सळा सळा, ही मोठी कडे घ्यायची तेल वाटायचा सळा सळा, बांगडो का इकडना तिकडना परतायचो, बांगडो इकडना तिकडना परतायचो, खायचो शपट्याकडना काटो पण नाही राहणार. मोदी यांचा.
उखाण्यात तरी बेबी म्हणू नको.
रेशमाच्या शर्टाला सोन्याचं बटन, रेशमाच्या शर्टाला सोन्याचं बटन, आमच्या यांना आवडतं बकऱ्याचं मटण.
चल बकरा बकरो काप.
गोव्यातून आणले काजू, गोव्यातून आणले काजू, अहोंना मारायला मी नाही लाज. Indian France American, Indian France American, मी आहे कुमारिका, मला नाव घ्यायला सांगू नका.
अगो मग नाव कशा घेतलं?
कांद्यात कांदा कुचका कांदा, कांद्यात कांदा कुचका कांदा, आमच्या यांना जरा बोचक्यात बांधा.
गोवा पचक्यात बांधूची लय घाय लागली की. आता मी घेतोय हा. बायकोपेक्षा बाकी पोरी वाटतात गोड गोड, बायकोपेक्षा बाकी पोरी वाटतात गोड गोड, रावांना डोळा मारण्याची फार जुनी खोड. अगो बाय, तुझा नवरा फारच जुनी खोड.
रेशमी सदराला प्लॅस्टिकचे बटन, रेशमी सदराला प्लॅस्टिकचे बकल, आमच्या रावांना आहे टक्कल, त्यात नाही अक्कल.
अगो तुझ्या नवऱ्याक अक्कलच नाही.
अगो जरा पण नाही ना.
हातात मोबाईल कानात एअरफोन, हातात मोबाईल कानात एअरफोन, ह्यांचे नाव घेते ऐकताय कोण कोण?
सगळी ऐकतात तू नाव घेतलेला.
जुईच्या वेलीवर उमलल्या सुंदर सुंदर कळ्या, जुईच्या वेलीवर उमलल्या सुंदर सुंदर कळ्या, आमच्या यांचे दात म्हणजे विकुनाच्या दुकानातल्या फळ्या.
गरम चहाच्या कपावर ठेवली बशी, गरम चहाच्या कपावर ठेवली बशी, सुतारची गाडी बाकी सगळ्या म्हशी.
अगे बाय, सुतारने आमका म्हशी करून टाकल्यान.
हंड्यावर हंडी सात हंडी, हंड्यावर हंडी सात हंडी, त्यावर ठेवली साखरेची परात, आमचे हे बसले दारात, जाऊ कशी मी घरात.
अगो घोवाक बाजूक होक सांग, मग घरात जा. ताज्या ताज्या संत्र्यांचा गोड गोड ज्यूस, ताज्या ताज्या संत्र्यांचा गोड गोड ज्यूस, आमचे हे आहेत एक नंबर कंजूस.
अगो बाय, तुझा नवरा कंजूस असा म्हणून गेल्या वर्षी साडी नेसून दिला ना.
असू दे असू दे.
महाराष्ट्रातील फेमस जंगल आहे ताडोबा, महाराष्ट्रातील फेमस जंगल आहे ताडोबा. आमचे हे बाहेर आहेत वाघोबा, माझ्यासमोर मात्र बोकोबा.
आणि तू त्यांची मनी मार.
चांदीच्या ताटात ठेवले गहू, चांदीच्या ताटात ठेवले गहू, लग्न नाही झालं तर नाव कोणाचं घेऊ?
अगो बाय म्हणाव ग कशाइल.
बटाट्याला हिंदीत म्हणतात आलू, बटाट्याला हिंदीत म्हणतात आलू. आमचे दिसतात साधे पण आहेत खूप चालू. अगो तुझं गो चालूचा. मुंबईवरून येताना ट्रेन सुटली, मुंबईवरून येताना ट्रेन सुटली, आमच्या यांची रस्त्यातच चड्डी फाटली.
इवले इवले हरणाचे इवले इवले पाय, इवले इवले हरणाचे इवले इवले पाय, अजूनही आले नाही पिऊन पडले काय?
अगो हो, तुझा नवरा त्या दिवशी ना चिखलात पडलेलो. माहेर सोडताना उचलत नाही पाय, माहेर सोडताना उचलत नाही पाय, आमचे म्हणाले उचल तुझा पाय, घरात आहे चोवीस तास वायफाय.
अगं तुझ्या घरात चोवीस तास वायफाय आहे, मग आमका पण दे जरा जरा. चल आता आम्ही जाता.
चाय तरी घ्यावा.
अजूनपर्यंत चाय ठेव खावा होतस.
चालत चालत.
चल आम्ही जाता.
आजोबा.
राम राम रावाल्यानो,
हा हा, राम राम.
राम राम.
माका वळखलास?
नाही नाही.
हो, मी सोमा मामा कापसे आणि आडनाव चुरमुळे.
काय म्हणत?
आज महाशिवरात्र म्हणून मी इलोय.
होय
तुमका माहिती हा, माका ना शिकायला लय ना,
नाही.
हा हा, मग कर का?
माझ्याकडे एक बंदूक पण हा.
हा, मग दाखवतो कोणा.
तुम्ही कोणाक सांगू नका, नाही तर बंदुकीसकट मागं पोलीस उचलून घेऊन जातील.
बाजू का? ए ती- त्या साईड ग.
एके दिवशी बायको म्हणता, हल्ली टिकत पाण्याचं काय केलं नाही, शिकायला जाशाल.
नाही नाही, गहाण ठेवलंय, गहाण ठेवलंय.
मी काय गप बसतोय? काढलाय खुट्यावरची बंदूक आणि गेलंय सालियाच्या डोंगरात.
गेले.
अर्ध्या वाटेत गेले तर बघतोय तर काय, आठ नऊ डुकरा पुढं चालतो, धावतो धावतो धावतो. मग का मी पुढं आणि डुकरा पाठी, डुकरा पुढं आणि मी पाठी. जो काय मी वळलोय, एका झायेत त्या डुकरांना पकडलंय आणि खांद्यावरची बंदूक काढून ठो ठो ठोम आठवली, आठ डुकरा खाली पडली. एक गोंधळ आणलेलोय, त्या गोंत्यात भरलंय आणि जसा जसा सालियाच्या डोंगरावरनं घरात आणलंय आणि बायकोक म्हटलंय धर काय त्या कर. बायको म्हणताय या काय तुम्ही आणला, याका खोबरा बिबरा नको काय? मग मी काय केलं तुमका माहिती आ?
काय नाही नाही काय सांग.
गेले कोकाड्यांच्या बागेत, आजूबाजू बघतोय कोण नाही. एका माडावर चढलं आणि गदा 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 हलवलंय हलवलंय, ती नारळ सगळं खाली पडलं पडलं ते एवढं मोठं ढीग झालं ढीग झालो आणि परत एक गोंतो आणलेलं त्या गोंत्यात ते नारळ भरलंय आणि आणलंय.
कोकाटो ए तुझी बात लक्षात ठेव ए. कधीतरी बायको म्हणतो.
बायको म्हटलंय धर किती त्या वाटाप कर.
ए मी रे
थोड्या मिनिटात बायको म्हणता अहो या चिकन आपण केला एका जेवतात कशात? मम्मी काय केलं तुमका माहिती आ? गेले पावसकरांच्या बागेत
पाऊस करे
आणि केळीवर एक किटाशीच चढलोय आणि आकड्यातलं कोयता काढून अख्खीची अख्खी केळ खडसलंय खडसलंय ती आठ तीस पानं भेटली. त्यांका रशियन बांधलंय बांधले आणि बायको म्हणून म्हटलंय धर. इतक्यात मी वाढून घेतलंय पाना वाढून घेतले आणि बायको आणून टोप वाचला त्या पानावर भाताचो भाताचो टोप आणून वाचला. मग मी काय गप बसतोय, घेतलंय खोरा आणि केले आळा. त्याच्यात बायको आणून मटणाचो टोप वाचला. माझा एक चेडू होता व त्याईला माझ्याजवळ. ते का म्हटलं अगो सांभाळून का, ते काय माझा ऐकता. त्या आळ्यात हात घातला, हात घातल्या बरोबर त्या आळा फुटला, ज्या बरोबर त्या हाऊर इलो हावरा बरोबर त्या वाहून गेला गेला त्या माका परत कधी भेटला नाही. तुमका कोणाक भेटला असत ते मगासपासून माईकवर बोलतात या सगळ्यांना सांगा, नाही तर माझं पत्तो घेऊन लिहून घ्यावा. सोमा गोमा कापसे, आडनाव कुरमरे, खोली नंबर चारशे वीस, वरचो माळ खालचो सोडो, नाही तर नंबर पण घ्यावा लिहून चारशे वीस चारशे वीस चारशे वीस. चला मी चालले माझ्या घरात.
धन्यवाद. जोरदार टाळ्या मध्ये.